शुक्ल यजुर्वेदीय माध्यान्ह दिन महाराष्ट्रीयन ब्राह्मण मध्यवर्ती मंडळाचा उपक्रम असलेल्या याज्ञवल्क्य उद्योजक विकास अभियान तर्फे महिला उद्योजिका पुरस्कार दोन हजार चोवीस वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्याअंतर्गत वितरित होणारा स्वयंसिद्ध पुरस्कार नाशिकच्या अमोल इंडस्ट्रीजच्या संचालिका नलिनी कुलकर्णी यांना आणि युवा उद्योजिका पुरस्कार Quality Paints and Coatings Private लिमिटेडच्या संचालिका दिप्ती चंद्रचूड यांना प्रदान करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे कार्याध्यक्ष विश्राम कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला संस्थेचे कार्यवाह श्रीकांत जोशी, युवा कार्यकारिणी सदस्य प्रतिभा संगमनेरकर, भालचंद्र कुलकर्णी, स्वाती कुलकर्णी, अंजली दारवेकर, मंजुषा वैद्य, कार्तिकी जोशी, मंदार महाजन, उपेंद्र केळकर, हर्षल लेले आदी उपस्थित होते. टिळक रस्त्यावरील न्यू इंग्लिश स्कूलच्या गणेश सभागृहात तेवीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमानिमित्त नुकत्याच निवड झालेल्या व महिलांचे नेतृत्व करणाऱ्या संस्थेच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा व राज्यसभेच्या खासदार प्राध्यापिका डॉक्टर मेधा कुलकर्णी यांचा विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर असणार आहेत, तर प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुप्रिया पुराणिक या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहतील. युवा उपक्रमांतर्गत स्वर्गीय सावित्री नारायण जोशी स्मरणार्थ स्वयंसिद्ध पुरस्कार आणि कैलासवासी मनोरमा शामराव कुंभोजकर स्मरणार्थ युवा उद्योजिका पुरस्कार दिला जातो. सन्मानचिन्ह, मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्कार वितरण सोहळ्याअंतर्गत उद्योजिका पुरस्कार अपूर्वा कुलकर्णी, ईशा देशपांडे, ज्योत्स्ना आपटे, स्मृती कुकडे यांना देखील प्रदान करण्यात येणार आहे.
मी विश्राम कुलकर्णी संस्थेचा कार्याध्यक्ष. संस्था ही एकोणीसशे चाळीस सालापासूनची आहे. संस्था जे काम करते ते सामाजिक काम हे संस्थेचा बेस आहे. याच्या माध्यमातून संस्था ही काम करत असते. संस्था ही शिखर संस्था आहे. याला त्रेपन्न संलग्न संस्था आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर म्हणजे गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक या ठिकाणच्याही संस्था आपल्याला संलग्न आहेत. या संस्थेच्या माध्यमातून आपण जो फोकस केला आहे तो मुळामध्ये विद्यार्थी दशा, विद्यार्थ्यांना आपण शिष्यवृत्ती आणि पारितोषिक या स्वरूपामध्ये आपण दरवर्षी हे भरघोस मदत करत असतो. त्याबरोबरच विद्यार्थ्यांचं वसतिगृह आहे स्वतःचं आणि या ठिकाणी आपण सर्व शाखीय समाजातल्या लोकांना या ठिकाणी आपण राहायची व्यवस्था करतो. याशिवाय संस्थेचं स्वतःची पतसंस्था आहे, वधूवर सूचक आहे, मंडळ आहे. वेदविद्येचा अभ्यास जे करतात त्यांच्याकरताही आपण दरवर्षी वेदाचार्य पुरस्कार, वेदाभ्यासाचा पुरस्कार हे दिले जातात. याचबरोबर वेदपाठशाळा ज्या चालतात त्यांना आपण भोजन निधी म्हणून पण मदत करत असतो. याचबरोबर याज्ञवल्क्य उद्योजक विकास अभियान म्हणून पण आम्ही उद्योजकांना एकत्र करून उद्योजक वाढवण्याकरताही प्रयत्न करत असतो. यातलाच एक उपक्रम म्हणून आपण जे स्वयंसिद्धा पुरस्कार म्हणजे आठ मार्चला महिला दिनानिमित्त आपण जे पुरस्कार देतो त्यातलाच हा पुरस्कार आहे स्वयंसिद्ध पुरस्कार. त्या पुरस्कारामध्ये स्वतःच्या पायावरती जी महिला उभी राहते अशा महिलांना आपण हे पुरस्कार देतो. ते ह्या हा या कार्यक्रमानिमित्त आपण देणार आहोत.
यावर्षी स्वयंसिद्धा पुरस्कार जो आहे तो आपण देतोय नील अमोल इंडस्ट्रीज नाशिकच्या नलिनी कुलकर्णी यांना. त्यांचा स्वतःचा इंजेक्शन मोल्डिंग मशीनचा खूप मोठा व्यवसाय नाशिकमध्ये आहे. आणि दुसरा जो युवा उद्योजिका पुरस्कार आहे तो आपण देतोय दिप्ती चंद्रचूड यांना. तर त्यांचं क्वालिटी पेंट्स नावाने भोसरीमध्ये मोठी फॅक्टरी आहे, सो ते पेंट्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असे दोन मोठे पुरस्कार देतोय. त्याबरोबरच आपण उद्योजिका युवा उद्योजक यशस्विनी उद्योजिका पुरस्कार असे चार पुरस्कार देतो. त्याच्यामध्ये अपूर्वा कुलकर्णी, ईशा देशपांडे, ज्योत्स्ना आपटे आणि स्मृती खोडके या चार जणींना आपण हे चार पुरस्कार देतो. असे टोटल सहा पुरस्कार या कार्यक्रमादरम्यान देण्यात येणार आहेत.
शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन महाराष्ट्रीय ब्राह्मण मंडळाच्या वतीने युवा म्हणजे विशेषतः उद्योजकांसाठी जे अभियान चालवलं जातं त्यातल्या महिला उद्योजकांचा हा सत्कार समारंभ जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने येत्या तेवीस मार्च रोजी रोजी पुण्यामधील New English School Tilak Road येथील गणेश हॉलमध्ये होत आहे. या कार्यक्रमाचे औचित्य साधून आम्ही सारे ब्राह्मणच्या वतीने, सर्व ब्राह्मण समाजाच्या वतीने नवनिर्वाचित राज्यसभेच्या खासदार प्राध्यापिका डॉक्टर मेधाताई कुलकर्णी यांचा विशेष सत्कार विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर यांच्या शुभहस्ते या कार्यक्रमातच आम्ही करत आहोत. आणि या कार्यक्रमाला ब्राह्मण समाजाबरोबरच सर्व समाजाने देखील यावं आणि सर्व समाजासाठी हा कार्यक्रम खुला आहे, तर या कार्यक्रमाचं निमंत्रण आणि आपण सर्वांनी जरूर याची प्रसिद्धी द्यावी ही विनंती.